तर मित्रांनो, सकाळी सकाळी व्यायामला आलो होतो, तर आमच्या गावचे एक शेतकरी बंधू आता त्यांच्या शेतामध्ये बघा जुंधळा आहे. हे बघा, त्यांच्या हातात एक यंत्र आहे, पी you see पाईपनी बनवलेलं. ते यंत्र असं काम करते मित्रांनो, चिमण्या ज्या असतात जुंधळ्यावर जर बसलेल्या असल्या तर त्याच्यामध्ये एक खडा असतोय पांढरा, तो खडा आतमध्ये टाकून त्याच्यावरती दोन तीन थेंब पाणी टाकलं, थोडं मिक्सर केलं आणि पुश केलं. लायटर आहे, या लायटरला पुश केलं की आवाज होतो, पुढे जाळ होतो. आवाज ऐकून चिमण्या उडून जातात. हे एक अशा प्रकारचं यंत्र आहे, चांगलं उपयोगी येते जुंधळा राखण्यासाठी. कारण आता हे जानेवारी फेब्रुवारी म्हणलं की जुंधळ्याचं सीझन आहे. असंच मार्केटपर्यंत जुंधळा येत नसतो. पहाटे साडेचार पाच वाजता उठून हे आलेले आहेत आणि आपल्या जुंधळ्याचं राखण करतात चिमण्यांपासून. कडाक्याची थंडी आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला घरी ज्वारी मिळते. असं याचं संगोपन करावं लागतं, राखण करावं लागतं. पहाटे उठून पाणी देणं, असे चिमण्या राखणं, तर कुठं आपल्याला बडी ज्वारी मिळते खायला, घरी रोट्या बनतात. एवढं कष्ट असे शेतकऱ्यांचं एवढं कष्ट आहे, त्याच्यामुळेच मी आज व्हिडिओ बनवला की चला म्हणलं दाखवू बघू. तर बघा फायर बघा तुम्ही, आता हे फायर करतात, हे बघा कसा आवाज आहे, याच्यामुळे चिमण्या उडून जातात आणि आपला जुंधळा सेफ राहतो. किती वाजता आला तुम्ही शेताकडे?
मी आलो साडेपाच वाजता अंदाज आहे.
साडेपाचला. मग घरी किती वाजता उठला?
हम्म.
विचारलाच उठला पाहिजे बाबा, झोपीचं वाटोळच आहे मग.
हा, चार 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 वाजता. हम्म. <laughs> पाखरं राख एकरभर आहे.
आता किती एकर आहे जुंधळा? एक एकर आहे का?
हम्म. हे गहू आहे इकडं.
कित हां, हे जुंधळा किती होईल एवढ्या एक एकरमध्ये? किती कट्टे भरतील वाटतंय?
भरतील एक दहा.
दहा कट्टे.
हम्म.
काय भाव आहे सध्या जुंधळ्याला मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये भाव आता आहे पंचवीसशे आहे अंदाजे.
पंचवीसशे रुपये फक्त.
हम्म. क्विंटल. हा,
हां, आणि एवढी मेहनत आहे जुंधळा पिकवायला, घरापर्यंत यायला.
मग मेहनत मेहनत लागते.
हम्म. तर बघा मित्रांनो, असे कष्ट असतात शेतकऱ्यांचे. लहानपणी आमच्या मित्रांनो हे असे यंत्र नव्हते काही, तर आमच्या आई वडील वगैरे भाऊ एक गोपन असतं होतं, गोपन, त्या गोपनाच्या द्वारा चिमण्या राखायचे, जुंधळा राखायचे आपलं. गोपनामध्ये खडा ठेवून गोपन मारलं की मग चिमण्या उडून जायचे. ही एक पद्धत होती, पण आता ती हळूहळू विलुप्त होत चालली आहे. कुठे कुठे बघायला मिळत असेल आज ही. गोपनाचं काय महत्व होतं, म्हणजे गोपन का बंद झाले?
गोपन मारलं की धाटाला लागतं तर खडा जाऊन ते खडा लागायचं, ते मोडून पडायचं, म्हणून ते आता हे हे चालू केलंय.
अच्छा अच्छा, म्हणजे धाटाला खडा लागायचा. अच्छा अच्छा अच्छा.
हे आवाजानं चिमणी उडून जाते.
हां, आता टेक्निकल पुढे गेलंय जमाना, टेक्निकचा वापर होतोय.
हां. हम्म.
हे बघा आवाज अं,
म्हणजे महत्वाचं म्हणजे ते खडा लागून वाटोळं होत होतं, त्याच्यामुळेच आपण बंद केलं का ते गोपन, कमी केलं का वापरायचं?
कमी केलं नाही, हे स- स- आवाजामुळे नकर चिमणी उठून जाते.
हां, बरोबर आहे.
हम्म.
तर हे होतं रिझन मित्रांनो, गोपन कमी होत गेलेलं प्रमाण, त्याच्यामुळे आपल्याला गोपन जास्त बघायला मिळत नाहीत.
हलू काय ना.
हम्म. हम्म, घ्या.